साहेब जय भीम. Lokpravah मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत. सध्या आपण कुर्डुवाडी या शहरामध्ये आलेलो आहोत आणि या शहरामध्ये ऐतिहासिक बाबासाहेबांचं पाऊल लागलेल्यामुळे ऐतिहासिक शहर आहे. परंतु देशामध्ये सध्या महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. त्या संदर्भात जर वेगवेगळ्या शहरामध्ये किंवा देशामध्ये वेगवेगळे आंदोलन होत आहेत, परंतु आंबेडकरी घराण्याच्या माध्यमातून जर एकमेव आंदोलन झालं आणि ते संसदेला घेराव करण्यासंदर्भात मोठा मोर्चा संपूर्ण देशातून भीमसैनिक किंवा बौद्ध समाजाला जर आपण हाक दिली सरकारला जाग येईल, त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
नमो बुद्धाय, जय भीम. गेल्या चाळीस दिवसापासून ते आंदोलन महाबोधी बुद्धविहार मुक्त आंदोलन करा ब्राह्मणांच्या हातून, अशा प्रकारचे बौद्ध भिक्खू महाबोधी बुद्ध विहाराच्या इथे बुद्धगया येथे बसलेले. साधी मागणी आहे की ज्या बी टी ऍक्ट म्हणून एकोणीसशे एकोणपन्नासचा आहे, बिहार सरकारचा आहे, बिहार स्टेटचा आहे, तो रद्द करावा आणि संपूर्ण बौद्ध विहार महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे, एक साधी मागणी घेऊन मध्यंतरी मी चार दिवस त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो, तिकडचा संपूर्ण दौरा केला, अनेक लोकांशी गाठीभेटी घेतल्या आणि त्यामुळे हे आंदोलनाच्या माध्यमातून मुंबईत आल्यानंतर आव्हान करण्यात आलं की ह्या आंदोलनाला सपोर्ट म्हणून महाराष्ट्रातील संपूर्ण राज्या महाराष्ट्रातील पूर्णतः तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अशा प्रकारचे शांती मार्च काढून त्यांना सपोर्टिव्ह असा रोल करावा आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये सर्वत्र शांती मार्च निघाले आणि सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. परंतु आज एवढे दिवस होऊन देखील ना स्टेट गव्हर्नमेंट ना केंद्र सरकार त्याच्यावरती गंभीरपणे विचार करत नाही हे मला जाणवलेलं. काही खासदारांनी हा इश्यू पार्लमेंटमध्ये, पार्लमेंट चालू आहे त्या पार्लमेंटमध्ये उचलला आणि संपूर्ण देशाचं लक्ष त्यांनी वेधलेलं आहे. बिहारच्या असेंब्लीमध्ये देखील दास नावाचे एम एल ए आहेत, ते आर जे डीचे आहे, त्यांनी हा इश्यू बिहारच्या असेंब्लीमध्ये, तिथे देखील असेंब्ली चालू आहे, त्याच्यामध्ये उचलला आणि त्याच्यानंतर त्यांना सपोर्ट करणारे अजून दोन चार जण मिळाले. एक तर बिहारमध्ये बघितलं तर तसं संघटन कमी आहे आपल्या आंबेडकरवाद्यांचं. भारतीय बौद्ध महासभा आहे ती पाचच जिल्ह्यामध्ये मर्यादित आहे. शेड्यूल कास्ट समाज आहे, परंतु अनेक जाती आणि ह्याच्यामध्ये तो विघटन झालेला आहे, तो डिवाइड झालेला आहे. म्हणून बिहारमधून तेवढा काही आपल्याला रिस्पॉन्स येत नाही. बिहारचे पंचवीस तीस लोक त्या आंदोलनामध्ये असतात, त्याच्या पुढे बिहारचे लोक नसतात. येणाऱ्या काळामध्ये मी ठरवत आहे की बिहारच्या असेंब्लीवरतीच मोर्चा न्यावा आणि त्या बिहारच्या मुख्यमंत्र्या यांना मोर्चाने निवेदन द्यावं आणि त्यांच्याशी चर्चा करावी, अशा प्रकारचं आयोजन तिथे करण्याचा आमचा येणाऱ्या काळामध्ये प्रयोग आहे. नितेश कुमारांना लेखी स्वरूपामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांनी आणि तेथील बिहारच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. ज्या दिवशी मी बिहारमध्ये होतो त्या दिवशी त्याने बघितलं, हम लोग देखेंगे, कारण बिहारमध्ये येणाऱ्या काळामध्ये इलेक्शन आहे ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, त्यामुळे हा कोणी सिरियसली इश्यू घेत नाही असं देखील माझ्या लक्षात आलेलं आहे. परंतु हे आंदोलन सुरुवात राहील आणि आंदोलनाची विजयामध्ये आणि फलनिष्पत्ती होईपर्यंत हे आंदोलन सुरुवात होईल असं तेथे बसलेल्या बौद्ध भिक्खूंचा सगळा हे आहे. टप्प्याटप्प्याने इतर राज्यामधून, म्हणजे बाहेरचं बाजूचं राज्य युपी आहे आणि मध्य प्रदेश आहे, तिथून भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आपल्या गाड्या घोडे घेऊन, मोठ्या मोठ्या बसेस घेऊन आज जात आहेत आणि त्यांना सपोर्ट देण्याचं, त्याचं मनोधैर्य अबाधित ठेवण्याचं काम करता आहे. परंतु इश्यू आता हा इंटरनॅशनल गेलेला आहे. भारत सरकारवरती दबाव देखील माझ्या माहितीप्रमाणे पडत आहे इतर बौद्ध राष्ट्रांचा, आणि त्याच्यामुळे काहीतरी हल निघेल. आज तीस तारीख आहे, तीस पंतप्रधानजी मोदी आज नागपूर या शहरामध्ये आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि तेथील असलेल्या काही धार्मिक संघटनांचं एकत्रीकरण करून एक मेमोरंडम तयार करण्यात आला आहे, तो आज त्यांना दुपारी देण्यात येईल, की जेणेकरून जर वेळ मिळाला, चर्चेसाठी वेळ मागितलेली आहे, कारण ते दीक्षाभूमीमध्ये येणार आहे, त्याच वेळेला त्यांच्याशी एक दहा पंधरा मिनिटं चर्चा करावी असा प्रस्ताव आम्ही ठेवलेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये ह्याच्यामध्ये यश येईल. ज्या ज्या वास्तू आहेत, बौद्ध धरोहर आहेत, त्या सगळ्या शोधून त्याच्यामध्ये झालेली एन्क्रोचमेंट, घुसखोरी या काढणं भारतीय बौद्ध महासभेने काम केलेलं आहे आणि त्या आपल्या आहेत त्या शाबित करून देशासमोर आणि बौद्ध समाजासमोर.
सध्या आपण जर पाहिलं, नागपूरमध्ये मागील काही दिवसापूर्वी दंगा झाला होता. त्याच पद्धतीनं आज नुकतीच बातमी आली की बीडमध्ये मशिदीमध्ये त्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे आणि अशातच ही गांभीर्याची बाब आहे. सरकार हे निष्काळजीपणा करत आहे, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
एक आहे दोन हजार चौदा पासून बघितलं तर ह्या ज्या संघटना आहे, हिंदुत्ववादी संघटना आहे, त्या संघटनेला सरकारचा पाठिंबा आहे. आज त्यांची अशी धोरणा झालेली आहे की आम्ही काही केलं तरी सरकार काही करणार नाही, आणि त्याच्यामुळे त्यांचं मनोबल वाढलेलं आहे आणि ते लोक ह्या अशा प्रकारच्या घटना घडवून घेत आहेत. जे मायनॉरिटीज आहेत त्या मायनॉरिटीजना आज टार्गेट बनवण्याचा बनवण्यात येत आहे. त्यामुळे बाबा मस्जिद के नीचे मंदिर आहे अशा प्रकारच्या माहिती, अशा प्रकारच्या बातम्या आज पेपरमधून येत आहे. ह्याची कबर उखडून टाकू, त्याची कबर उखडून टाकू, हे देशामध्ये पंच्याहत्तर सालामध्ये कधी घडलं नव्हतं. हा देश गुन्ह्या गोविंदांनी नांदत होता. त्या देशामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक चालीरीती आहेत, त्यांच्या अनेक संस्कृती आहेत, अनेक भाषा आहे, तरी देशाची एकमता टिकून होती. परंतु हे सरकार जे अलीकडचे आलेले आहेत केंद्रामधले आणि स्टेटमधले, ते मायनॉरिटीजना धमकवण्याचा प्रयत्न करत आहेत. अशाच प्रकारचा प्रयत्न महाबोधी बुद्धविहारामध्ये आहे. मुस्लिमांवरून ते आता बौद्धांवरती येत आहे. हा देखील आपण सगळ्यांनी विचार.